सिरसा सुरजगडचे तळ उद्ध्वस्त केल्याचा पाकिस्तानचा दावा, हा दावा खोटारडा असल्याचं भारताकडून करण्यात आली आहे पोलखोल. भ्याड ड्रोन हल्ले करणाऱ्या पाकिस्तानवर भारताचा जोरदार प्रतिहल्ला. महत्वाच्या 5 एअरबेससह 26 ठिकाणं उद्ध्वस्त. अमृतसरच्या खासा छावणीवरती पाकचा हल्ल्याचा प्रयत्न. भारताच्या हवाई सुरक्षा यंत्रणांनी ड्रोन हवेतच उडवले. भारताची सार्वभौमता आणि नागरिकांवरचे हल्ले खपवून घेणार नाही, लष्कराचा इशारा. पाकिस्तानच्या लाहोरमध्ये पुन्हा एकदा शक्तिशाली स्फोट, औद्योगिक क्षेत्रामध्ये स्फोट झाल्याची माहिती. पाकिस्तानच्या रहीमयार एअरबेसवर भारताचा क्षेपणास्त्र मारा, एअरबेसची धावपट्टी पूर्णपणे बेचिराख. पाकिस्तानी सैन्याकडनं पुन्हा एकदा भारतीय नागरी वस्त्या लक्ष्य. बारामुल्ला आणि भुज इथल्या 26 ठिकाणांवर ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न. भारताच्या S-400 न सर्व ड्रोन हल्ले परतवून लावले. पाकिस्तानचा स्वतःच्याच नागरिकांशी क्रूर खेळ. भारतावर क्षेपणास्त्र डागण्यासाठी नागरी वस्त्यांचा वापर. भारतानं नागरी वस्त्या लक्ष्य केल्यामुळे रडगाणं गाण्यासाठी नापाक प्रयत्न. भारतीय सैन्याकडून पाकिस्तानच्या 28 दहशतवाद्यांना कंठस्नान. घुसखोरीच्या प्रयत्नांमध्ये असताना खात्मा, तर बीएसएफ कडून काल 7 दहशतवादी ठार. पहलगाम मधल्या दहशतवादी हल्ल्याचा G7 देशांकडून निषेध. भारत पाकिस्ताननं लवकरात लवकर तणाव कमी करावा, G7 मधल्या देशांचं आवाहन. चिनाब नदीवरील बांधलेल्या सलाल धरणाचे 5 दरवाजे उघडल्यामुळे पाकची जलकोंडी करण्याचा भारताचा प्रयत्न. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.